बक्षीस वितरणासाठी थांबायचं आहे. बैलगाडी गट क्रमांक 3 मध्ये तिसऱ्या क्रमांकावर विराजमान झालेली गाडी वावे मुरुड इथून आलेली गाडी शुभम खेडेकर. बैलगाडी गट क्रमांक 3 मध्ये शुभम खेडेकर वावे मुरुड. अभिनंदन तुमचं. या शुभम खेडेकर बैलगाडी गट क्रमांक 3 मध्ये शुभम खेडेकर वावे मुरुड आले का? द्वितीय क्रमांकासाठी आपण बैलगाडी गट क्रमांक 3 मध्ये पाखऱ्या ग्रुप वालवटी द्वितीय क्रमांक. चला स्वयंसेवक आपली बक्षीस आणा पुढे. पाखऱ्या ग्रुप वालवटी द्वितीय क्रमांक. पाखऱ्या ग्रुप या, खूप छान आहे पाखऱ्या ग्रुप. सायकलवर विराजमान झालाय. अभिनंदन तुमचं आणि पुढच्या शर्यतीसाठी तुम्हाला शुभेच्छा. मान्यवरांचे आभार. बैलगाडी गट क्रमांक 3 मध्ये प्रथम क्रमांकाला आलेली गाडी संकेत पाटील सारळ. संकेत पाटील सारळ यापुढे. संकेत पाटील सारळ यांना त्या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक. मान्यवर मंडळी, चला प्री क्वार्टर फायनलचा गट. नंदकुमार काशीनाथ पाटील पळी. नंदू शेटची गाडी तिसऱ्या क्रमांकावर विराजमान झाली. आपण पाहतोय प्री क्वार्टर मध्ये. अभिनंदन तुमचं, मान्यवरांचे आभार. तर प्री क्वार्टर फायनल मध्ये द्वितीय क्रमांकाला आलेली गाडी सागर प्रदीप चौलकर मुरुड. सागर प्रदीप चौलकर मुरुड यांची गाडी द्वितीय क्रमांकाला मानकरी ठरते. अभिनंदन. प्री क्वार्टर फायनल गटामध्ये सागर शेठ अगदी चुरशीमध्ये हा गट झाला. अंतिम टप्प्यामध्ये असं वाटत होतं की तुम्ही पहिलेच होतात, परंतु शेवटच्या क्षणाला फसलं. ठीक आहे, असं ही शर्यत आहे, सध्याप्रमाणे रंग बदलणारा खेळ आहे आणि या खेळामध्ये काही होत असतं. रंगाचा राव रावाचा रंग होताना आपण अनेकदा पाहिले. तर साहित्य प्रथमेश नार्वेकर कातलपाडा प्रथम क्रमांक. पिंटे शेठ स्वतः यायचा बक्षीस स्वीकारण्यासाठी. साहित्य प्रथमेश नार्वेकर कातलपाडा यांची गाडी प्रथम क्रमांकाला मानकरी ठरते. अभिनंदन पिंटे शेठ, आणि मंचावर आलं त्यासाठी खास तुमचं अभिनंदन. अभिनंदन तुमचं. साहित्य प्रथमेश नार्वेकर कातलपाडा प्रथम क्रमांक. Pre quarter final, quarter final कडे वळतोय. क्वार्टर फायनल मध्ये आपण पाहूया ही गाडी अनुष गायकवाड मांडले.
काय कुठला आहे हा?
सेमीफायनलची बक्षिसं वेगळी आहेत, जरा लक्ष ठेवा व्यवस्थित. फार सुंदर अशी बक्षिसं इथे आपल्याला पाहायला मिळतात. दीपेश दिवेकर वावे यांची गाडी सेमीफायनल मध्ये 3 नंबरची मानकरी ठरते. 32 इंची LED TV दिला जातोय. या मंडळाच्या वतीने सुंदर अशी बक्षिसं आहेत. विजय, विजय, अनाउन्समेंट कडे लक्ष ठेव. बैलगाडी गट क्रमांक 6 सेमीफायनल दीपेश दिवेकर वावे तृतीय क्रमांक, तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आहेत. या मंडळाच्या वतीनं 32 इंची LED TV दिला जातोय. अभिनंदन आणि आमच्या मान्यवरांचे आभार.
सागर मेस्त्री.
चला आणा सागरला व्यासपीठावरती घ्या. बैलगाडीचा अतिशय हौशी, अगदी प्रत्येक ठिकाणी रायगड जिल्ह्यात कुठेही बैलगाडीची शर्यत असेल तिथे मात्र सागर मेस्त्री आवर्जून उपस्थित असतो. असे सागर मेस्त्री या आजच्या स्पर्धेमध्ये आहे ना, मी अनाउन्समेंट करतोय. सागर मेस्त्रीची गाडी द्वितीय क्रमांकाला मानकरी ठरलेली. गोड दिवस आहे तुमच्यासाठी. अभिनंदन तुमचं आणि पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा. चला, प्रथम क्रमांकासाठी बोलतोय. खर तर मला तो मान दिला त्यांनी. दिलीप राऊत, सातिर्जे अलिबाग, बैलगाडी संघटना अलिबागचे अध्यक्ष आदरणीय दिलीप शेठ राऊत यांची गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरते सेमीफायनल मध्ये. आणि बक्षिसाचं स्वरूप बघा, सिंगल डोअर फ्रीज आहे. या मंडळाच्या वतीनं फ्रीज बक्षीस दिला जातो सेमीफायनल मध्ये. मंडळाला सुद्धा मी धन्यवाद देतो. शुभेच्छा. ती आजच्या फायनलचा मानकरी कोण ठरणार? तर 1, 2, 3 चे मानकरी ठरलेले आहेत ते आपण पाहतो या ठिकाणी. तिसऱ्या क्रमांकावर विराजमान झालेली गाडी बैलगाडी फायनल सम्राट परवेश भरत बेलोशे यांची गाडी तिसऱ्या क्रमांकावर मानकरी ठरते. अभिनंदन.
क्या करताय क्या फिर
सुरक्षक या पुढे चला. भरत शेठ आले का? स्वीकारा बक्षीस. आले का? जावई पण आले. बैलगाडी फायनल अंतिम गट, ज्याला आपण मेगा फायनल सुद्धा म्हणतो. आज या समुद्राच्या साक्षीनं भव्य दिव्य अशी बैलगाडीची जंगी शर्यत या ठिकाणी आयोजित केली आणि फायनल मध्ये तिसऱ्या क्रमांकावर विराजमान झालेली गाडी परवेश भरत बेलोशे, अभिनंदन. चला तर आपण या ठिकाणी पाहतोय फायनल मध्ये द्वितीय क्रमांकाला आलेली गाडी नितीन श्रीधर कवळे, परहूरपाडा. अभिनंदन. द्वितीय क्रमांकाला आपण पाहतोय फ्रीज बक्षीस आहे. भव्य दिव्य असं आयोजन मुरुड शहर शिवसेना शाखा आणि दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी समर्थकांच्या वतीनं सुंदर असं आयोजन झालेलं आहे. या आयोजनासाठी आपण पाहतोय 100% मार्क्स तर मिळतीलच, त्याचबरोबर आपण पाहतोय बक्षिसांची खैरात सुद्धा पाहायला मिळते. चला, सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण सर्वांनी या.
इथे आपण पाहतोय फायनलच्या गटाचं बक्षीस वितरण होताना फायनलचं विजेते खऱ्या अर्थानं ज्याने मुरुड सारख्या ठिकाणी येऊन भव्य दिव्य अशा शर्यतीमध्ये सहभाग घेतला आणि त्याचबरोबर सन्मान्य मोहन गोपाल म्हात्रे सासवणे हे प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. तर जोरदार टाळ्या होत्या.
पहिला गट 3 नंबर. इकडे बघ, इकडे बघ. क्वार्टर फायनल 2 नंबर LED TV. Divekar Chikhli quarter final तृतीय क्रमांक.
प्रथम क्रमांक रोशन शिंदे आवाज.
क्वार्टर फायनलला एक प्रथम क्रमांक.
क्वार्टर फायनल मध्ये रोशन शिंदे आवास यांची गाडी प्रथम क्रमांकाला मानकरी ठरली. अभिनंदन, आमच्या मान्यवरांचे आभार. यासाठी आपण पाहतो पंच कमिटीने घेतलेला हा एक उत्तम डिसिजन आहे. त्यासाठी निश्चित धन्यवाद देतो मी पंच कमिटीला. फार सुंदर डिसिजन तुम्ही घेतला. वादविवाद होऊ नये किंवा एखादी स्पर्धा पूर्णत्वाला नेण्यासाठी सर्वांनी जे केलेलं सहकार्य हे खूप छान आपल्याला इथे पाहायला मिळालं. सर्वांची चांगली मदत आपल्याला पाहायला मिळाली. खूप खूप धन्यवाद देतो तुम्हाला. आणि दोन्ही विजय स्पर्धकांना आपण बक्षीस देतोय. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक सेट झाला होता, फक्त राहिलेला तृतीय क्रमांक ज्याच्या.